नमस्कार, Sugran Alibagchi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे घोळ माशाचं कालवण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आत्ताच मार्केटमधून मी घोळ मासा आणि कर्लीची मच्छी आणली आहे. या कर्लीच्या तुकड्या मी तळणार आहे आणि ही घोळ माशाची जी तुकडी आहे त्याचे छोटे छोटे असे हे पीस करून आणले, त्याचा आपण रस्सा बनवणार आहोत. आता हे सर्व मी स्वच्छ धुवून घेणार आहे. ही आता मच्छी आपल्याला अर्धी तळायची आहे, म्हणजे कर्लीची मच्छी तळायची आहे आणि ही घोळ माशाची जी तुकडी आहे त्याचा आपण रस्सा करणार आहोत. मच्छीचा रस्सा तयार करण्यासाठी इथे आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पहा, मी काय घेतलेलं आहे, ओला नारळ इथे खोवून घेतला आहे, मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे आणि लसूण आहे. पातेलं गरम झाल्यावर यामध्ये तेल घालून घेते मी. चेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूण जरा जास्तच घालायचा, म्हणजे कसा कालवणामध्ये लसणाचा फ्लेवर उतरला की कालवण आणखी टेस्टी लागतं. हा लसूण आहे तो या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. तेलामध्ये सुद्धा याचा फ्लेवर उतरला पाहिजे. दोन मी यामध्ये मिरच्या मोडून घालत आहे. फोडणीला लसूण मिरचीचा असा वास सुटला, काय करायचे त्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. जे आपण ओल्या खोबऱ्याचं वाटण केलं आहे ते या तेलामध्ये आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. हे वाटण या तेलामध्ये असं व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. वाटण असं परतून घेतलं की यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचाच जिरे पावडर घालायची आहे. जिरे पावडर जास्त नाही घालायची आणि आवश्यकतेनुसार इथे मी लाल तिखट घालीत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लाल तिखट घाला. थोडं यामध्ये मी हे वाटणाचंच पाणी घालून घेणार आहे. असं थोडं पाणी घालून घेतलं की काय होतं, मसाला हा करपत नाही, फोडणी पण ही जास्त करपली जात नाही. आता यामध्ये आपण घालूयात या मच्छीच्या तुकड्या. यामध्ये घालूयात पाणी. तुम्हाला रस्सा किती हवाय त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. चवीनुसार घालायचं आहे मीठ. थोडीफार अशी उकळी यायला लागली की यामध्ये लगेच घालायचं आहे कोकम आगळ. तुम्ही इथे चिंचेचा कोळ सुद्धा घालू शकता किंवा फक्त कोकम सुद्धा घालू शकता. मी इथे कोकम आगळ घातला आहे. आता या कालवणाला चांगली व्यवस्थित उकळी आली की हा रस्सा तयार होणार आहे. यामधील एक एक तुकडी उचलून असा या पिठामध्ये घोळवून घ्यायची आहे.
एकीकडे तुम्ही पाहू शकता हा कालवणाचा रस्सा सुद्धा तयार झाला आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि यावरती टाकूया बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. अशा प्रकारे हा माशाचा रस्सा तयार झाला आहे. या करलीच्या तुकड्यांची व्हिडिओ जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या माशाच्या कालवणानंतर आपल्याला हीच व्हिडिओ अपलोड करायची आहे. या व्हिडिओनंतर तुम्ही पाहणार आहात करली माशाची फ्राय केलेली तुकडी. त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे यापुढील नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया अशाच नवीन रेसिपीसह.